ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मारहाणीचा प्रकार अत्यंत निंदनीय कारवाई होणे अपेक्षित विजय व डेफार काळजी झालं आहे ते अत्यंत निंदनीय आहे लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात ही जी घटना घडली गट याचा अर्थ विधान मंडळामध्ये सर्रास मुलांना घेऊन त्या ठिकाणी आरोपी मागे घेऊन फिरताना काही आमदार दिसत आहेत आम्ही अध्यक्षांकडे मागणी करतो हो आहोत की सी फुटेज पूर्ण आहे पहिल्यांदा कोणी हल्ला केला हे त्यात आहे कारवाई होणं अपेक्षित आहे महिला आमदारांना सुद्धा सुरक्षित मागायचा असा सवाल आमदार विजय वडेट्टीपार यांनी केला आहे पाहुयात ते काय म्हणतात लोकशाहीच्या पावन पवित्र अशा या मंदिरामध्ये जर सभागृहामध्ये चर्चे दरम्यान किंवा चर्चा करताना टीका करताना एक स्वातंत्र्य आहे त्या ठिकाणी असंबंधित असंबंधित असंवैधानिक शब्दाचा वापर करू नये परंतु एखाद्याच्या संदर्भात वस्तुस्थिती मांडताना जर एखादा सदस्य ला वेदना झाल्या असतील तर त्यांनी त्या सभागृहात उत्तर देणे अपेक्षित होते दे। परंतु काल जे झालं आहे प्रक झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात ही जी घटना घडली याचा अर्थ विधा विधानमंडळामध्ये विदा, सर्रास गुंडांना घेऊन या ठिकाणी पाठीमागे मोकाचे लागलेले कार्यकर्ते आरोपी हे कार्यकर्ते म्हणून सोबत घेऊन मागे घेऊन फिरताना काही आमदार आम्हाला दिसत आहे आणि काल जो अटॅक केला तो अटॅक मकोकातून सुटलेला आरोपी आहेत त्यांनी केलेला आहे मला अध्यक्षांच्याकडे आम्ही मागणी करतो आहोत सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आहे पहिल्यांदा कोणी हल्ला केला हे त्यामध्ये आहे आणि त्यातून ती कारवाई होणे अपेक्षित असताना या ठिकाणी आठवडी बाजार त्याला असं म्हणता येईल की दे रस्त्यावरचा बाजार असतो असा बाजार, बाजार, बाजार करून या सगळ्या परिसरामध्ये काल आमच्या सना ताईनी तो विषय मांडला महिला आमदारांना सुद्धा सुरक्षित जाता येत नाही मागच्या वेळेस हा विषय आला काही लोकांनी पास विकले दहा दहा हजार रुपये घेऊन यावेळेस हे काही असे धंदेही चालले आहेत का गुंडांना इथे आणण्यासाठी आरोपी असलेले कार्यकर्ते च्या नावावर आता सत्ताधारी काही गुंडच पोसतायत गुंडांच्या गा ग्यान पोसले जात आहेत आमदार हे काय चाललं आहे न्याय कुणाकडे मागायचा काल ज्या आरोपीला अटक केल्यानंतर साधी गोष्ट होती की आमच्या जितेंद्र आव्हाडांची की उर्वरित चार आरोपी आहेत त्यांनाही अटक करा ह्यामध्ये ते न करता उलट मार खातायत त्यालाच आरोपी करायचा हे दिसत आहे ना तुमच्याकडे सगळे पुरावे आहेत ही मागणी आम्ही अध्यक्ष मोदयाकडे हो करणार आहोत की आता बस झाला या सभागृहाचं पावित्र्य सगळं घालवण्याचं चा काम चाललं आहे यांना ताकीद द्या यांना कारवाई करा सक्त हे धार्मिक भावना जातीय भावना भडकवण्याचं काम आणि त्या सभागृहाचा वापर धार्मिक उन्मादासाठी अनेक वेळा अशा वक्तव्यातून होताना आम्हाला दिसते आहे त्याला आवर घालण्याचं काम झालं पाहिजेत त्याला कुठेतरी थांबवण्याचं काम झालं पाहिजेत पण ते होताना दुर्दैवानं दिसत नाही हे महाराष्ट्रातील या पवित्र मंदिराचं मी असं दुर्दैव मानतो